या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
हिंदू जनसंघर्ष समितीच्या वतीने दुधाळी येथील एसटीपी प्लांटची आज पाहणी करण्यात आली. प्लांटची कार्यप्रणाली, सांडपाण्याचे शुद्धीकरण आणि शुद्ध पाणी पंचगंगा नदीत सोडण्याची संपूर्ण प्रक्रिया प्लांटवरील कर्मचारी ओंकार गवळी यांनी समितीला सविस्तर समजावून सांगितली. पाहणीत प्लांट परिसरात कोणतीही दुर्गंधी किंवा अस्वच्छता नसल्याचे स्पष्ट झाले. कमी कर्मचारी असतानाही संपूर्ण आधुनिक संगणक नियंत्रित पद्धतीने प्लांट सुरळीत चालवला जात असल्याची माहिती समितीने दिली. दरम्यान शहरातील नव्या एसटीपी प्लांटविरोधात नागरिकांमध्ये दुर्गंधी, अस्वच्छता याबाबत गैरसमज वाढत असल्याचे समितीचे निरीक्षण आहे. हे सर्व गैरसमज असून दुधाळी प्लांटचे उदाहरण नागरिकांसमोर सादर करावे अशी समितीची सूचना आहे. यासाठी महापालिकेने एसटीपी विषयी माहितीपट तयार करून जनजागृती करावी. तसेच दुधाळी प्लांटची क्षमता वाढवून शहरातील पंच्याहत्तर टक्के सांडपाणी थेट नदीत जाणे तातडीने थांबवावे अशी मागणी समितीने केली आहे. पंचगंगा नदीत एकही थेंब अशुद्ध पाणी जाऊ नये यासाठी आवश्यक असल्यास मोठा प्लांट उभारण्याचीही समितीची महत्त्वाची शिफारस आहे.